प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पक्षाचा हा बालेकिल्ला आहे, उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला नाही. आम्ही वारंवार हे दाखवून दिलंय. दोन हजार चौदामध्ये ते आणि आम्ही वेगळे लढलो, पहिल्यांदा वेगळे लढलो. आमच्या पंधरा जागा आल्या मुंबईत, त्यांच्या चौदा आल्या. महानगरपालिकेत आम्ही वेगळे लढलो, ते चौऱ्याऐंशी आले, आम्ही ब्याऐंशी आलो. त्यामुळे हा काही उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला नाही आहे, आमचाच बालेकिल्ला आहे. मागच्या वेळेस ते जास्त जागा लढले आमच्यापेक्षा आणि कमी आले आणि आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त आलो आहे. त्यामुळे मुंबईने वारंवार भारतीय जनता पक्षाला आणि आमच्या महायुतीला साथ दिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की मुंबईकरांचं मोदीजींवर विशेष प्रेम आहे. आम्ही चौदाला देखील आपण बघितलं असेल, मुंबईत दोन सभा केल्या होत्या, लोकसभेतही दोन सभा केल्या होत्या. यावेळी आम्ही असा निर्णय केला की सभा एक करायची आणि एक रोड शो करायचा, कारण मुंबई खूप मोठं आहे म्हणून नॉर्थला आम्ही रोड शो केला आणि साऊथमध्ये आम्ही सभा करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की काही मोदीजींना वारंवार यावं लागतं आहे वगैरे अशी परिस्थिती नाही. मोदीजींच्या पाठीशी मुंबई आहे, मुंबईकरांच्या मनात मोदीजी आहेत.
Road show.